तुडिये मार्गे निघालेली ही दिंडी पंढरपूरला आज चाललेली आहे आणि इथं राजगोळीमध्ये काल रात्री त्यांचं इथं आगमन झालं होतं. राजगोळीमध्ये त्यांनी विसाव घेऊन ही वारी माघवारीला पंढरपूरला चालली आहे आणि राजगोळी गावानं त्यांची जितक्या मनोभावे जेवढी सेवा करायची होती ती सेवा केलेली आहे आणि आता ही जी वारी आहे आमच्या राजगोळी गावातून पुढे चाललेली आहे. आपण महाराजांनाच विचारू की या वारीबद्दलचं तर महात्म्य थोडं सांगावं आणि इथं झालेली जी सेवा आहे त्याबद्दल महाराजांना थोडं. महाराज, कसं काय वाटतं की राजगोळी गावामध्ये?
रामकृष्ण हरी. हे अक्का माऊलींचं पवित्र ठिकाण आहे आणि या अक्का माऊलींच्या ठिकाणी आम्ही सर्वजण तुडिये पंचक्रोशी ते पंढरपूर पायी दिंडीसाठी वर्ष तिसरे आहे आणि तिसऱ्या वर्षी राजगोळी गावानं मानेसाहेबांनी त्यांच्या सहकार्याने सर्व गावानं हरिपाठ मंडळानं जी पारंपरिक जो लाभ घेतला, न लगती साया जावे वनांतरा आणि सुखे येतो घरा नारायण.
पुढे जा अहो पुढे.
साधू संतांनी सांगून ठेवलं की ऋषीमुनींनी राजाधिकाने यज्ञ केला, पण हा यज्ञ सोपा सरळ आणि साधा आहे. राम म्हणे वाट चाली यज्ञ पावला पावली, राम म्हणे वाट चाली यज्ञ पावला पावली. जे तिसऱ्या वर्षी या गावाने जे स्वागत केलं प्रथम वर्षीपासून माझ्या आयुष्यामध्ये अशा पद्धतीनं सर्वजण एकोप्यानं येणं आणि पहाटे येणं. एक तरी माऊली म्हणायला लागली की मी दोन वाजता इथं आलेलो आहे महाराज आणि अजून लोक तयार झाले नाहीत. तर साधू संतांच्या संगतीत आल्यानंतर किती वाजता उठावं, किती झोपावं, किती खावं, किती बोलू नये, किती जावं, नाहक किती बोलावं, म्हणून साधू संतांचा महिमा, संत महिमा वर्णू किती निर्जीव चालविल्या भिंती. हरिभक्तपरायण दिगंबरपंत परुळेकर यांच्या संगतीनं, मामासाहेब दांडेकरांच्या संगतीनं असंख्य मला गुरुवर्य लाभले आणि आज ही अक्का माऊली माझा गुरुवर्य म्हणून या चंदगड तालुक्यामध्ये अगदी कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवरती मला अक्का माऊलींचं हे महात्म्य जवळजवळ पंचेचाळीस वर्षाचं अविरत ही सेवा त्यांच्या गावी आहे. म्हणून हे पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेते, अशा पद्धतीचं महात्म्य मानेसाहेब आणि तुमच्या राजगुरू गावाला जेवढी धन्यता द्यावी जेवढी धन्यता द्यावी तेवढी कमी आहे. असंच हे पारंपरिक हे कार्य, संत संगतीचं कार्य आणि संस्कार कार्य हे अविरत चालू राहावं म्हणून हा खेळ नव्हे एकट्याचा, म्हणून मिळविला जम हा, म्हणून हा आपण कायम हा कार्य हे करत राहूया. आणि जाईन गे माये तया पंढरपुरा भेटेन माहेरा आपल्या, कशासाठी तर अवघाची संसार सुखाचा करेन आनंदे भरीन तिन्ही लोका. माणसाचं इतिभूत शेवटचं जर कार्य कोणतं असेल तर आनंद आहे. आनंदाचे रंग आनंदाची डोही किंवा आता कोठे धावे म्हण तुझे चरण देखलिया भाग गेला सिन गेला अवघा झाला आनंद. हा आनंद आपल्याला चांगला वाटला तो इतरांना वाटावा आणि तो वाटत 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 ह्या नरदेहाचं सार्थक जसं अक्का माऊलींनी करून घेतलं. नवे नवे निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम यांनी मार्ग घालून दिलेला हा अविरत मार्ग चालू राहण्यासाठी सर्वांनी ह्याला खांदा लावला पाहिजे, बळ लावलं पाहिजे, तळमळ राहिली पाहिजे वर्षभर. कधी मी वारीला जाईन, कधी हरिपाठ नित्याने करेन किंवा कधी ज्ञानेश्वरी वाचेन, एवढं सांगून या सर्व गावाला मी धन्यता देतो. आणि अक्का माऊलींची जशी कृपा आहे, तुमची सर्वांची कृपा आहे, सर्वांचा ह्या सगळ्यांच्या सहभागातून, सगळ्यांच्या एकोपातून, विचारानं तुम्ही आम्ही व्यवस्थितरित्या राहूया आणि पंढरपूरला जाऊन चांगल्या पद्धती येऊन आपला संसार सुखाचा करण्यासाठी ही धडपड आहे. एवढंच बोलून इथं थांबतो. राम कृष्ण हरी राम
बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. अक्का माऊलीचा जय जयकार असो. हर हर महादेव.
महादेव जय.
बजरंग बली की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. सकाळच्या पारी हरिनाम बोला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव आला रे वासुदेव आला, आ वासुदेव आला रे वासुदेव आला. सकाळच्या पारी हरिनाम बोला, अहो सकाळच्या पारी हरिनाम बोला. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. चालत राहा. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा चला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा.